आज विजयी संकल्प मेळावा झालेला आहे. तिसऱ्यांदा केंद्रामध्ये मोदी निवडून आलेले आहेत. Maharashtra मध्ये काही नतद्रष्टांनी खोटा नॅरेटिव्ह केला, विशेषतः उद्धव ठाकरे, शरद पवार साहेबांनी खोटा प्रचार करण्याचा क्लायमॅक्स केला. परंतु आज जी दिवसभर बैठक झाल्या त्या बैठकीतून कार्यकर्ते प्रेरणा, चैतन्य आणि विजयाचा संकल्प त्या ठिकाणी निर्धार करून चाललेले आहेत. आम्ही गावागावात जाऊ, माणसा माणसांपर्यंत जाऊ, वाडी वाडीपर्यंत जाऊ आणि Maharashtra त आणि देशात जे एक प्रगतीचा विकासाचा जो एक फार मोठा कार्यक्रम राबवला आहे ती Maharashtra च्या जनमनामध्ये जाऊन त्या ठिकाणी ठासवण्याचा प्रयत्न करू आणि Maharashtra तली जनता नक्की हिंदुत्ववाद्यांच्या बाजूने, राष्ट्रवाद्यांच्या बाजूने उभी राहील आणि Maharashtra त पुन्हा माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली पुन्हा महायुतीचं सरकार येईल. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. हा कार्यकर्त्यांचा निर्धार आहे, हा निष्ठावंत कार्यकर्त्यांचा निर्धार आहे, हा भाडेतुरी कार्यकर्त्यांचा निर्धार नाही तर देशभक्त कार्यकर्त्यांचा निर्धार आहे. नमस्कार.